गाड्या गाड्या सुटल्या फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालला इजला यात्रेने केला मैदान या मैदा फायनलचा फेरा पडतोय सहा गाड्या सहा गाड्या सुंदर अशा सहा गाड्या पडतात हरिघर अक्षरा पलीकडा राजा तिकडा महक आहे लढत चालू आहे हा सुंदर हरिकर कोटतेल आणि अतिशय सुंदर आणि पलीकडे आणि इकडे सनी तट्टीची लढत झाली आणि इकडे सनी होता मध्ये होता आणि पलीकडे माडगाचा आश्वी होता